लोकसभा निवडणूक हा तर ट्रेलर होता, आता विधानसभा बाकी आहे अशी घोषणा राष्ट्रवादीचे नवनिर्वाचित खासदार Nilesh Lanke केली आहे. पवार साहेबांनी चेंडू टाकला आणि समोरच्यांचा त्रिफळा उडाला, तेव्हा पवार साहेबांचा नाद करायचा नाही असा हल्लाबोल लंकेंनी केला आहे.
ये तो टेलर है, पिक्चर अभी बाकी है विधानसभा. अरे आदर्श पवार साहेबांनी असा काय चेंडू टाकला तर पुढल्यांचा डायरेक्ट त्रिफळाच उडाला. अरे पवार साहेबांचा नाद करता काय? नाद करायचा पण पवार साहेबांचा नाही बाळांनो. अरे भले भले थकले. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे, आता mumbai वर झेंडा आणि डायरेक्ट बहुमतानीच. मी तर कसा पैलवान आहे माहिती आहे ना, डायरेक्ट असा कोल्या भरितो ना डाव पुढल्याचा डायरेक्ट आउटच. मुळे काही काळजी करू नका. पण खरंच मी साहेबांमुळे खासदार झालो रे. मी खासदार झाल्यावर मी तर बऱ्याच जणांना विचारलं, अरे मी खरंच खासदार झालो का काय? ते म्हणले, अरे येडे झालो ना खासदार तू. मग नंतर तात्यांना विचारलं, म्हणलं माझं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं? हा म्हणलं सर्टिफिकेट नाही ना बदलायचं. ते लय आता नाही सर्टिफिकेट बदलत म्हणले. पण ते कसं आहे, नुसता लय 200 किलोचा असला पण असा जरी असला ना, पक्का खेळाडू आहे पवार साहेबांच्या तालमीतला, डायरेक्ट असंच.
Zee 24 taas.